Junnar तालुक्याच्या राजकारणात आपला वैशिष्ट्यपूर्ण ठसा उमटवणारे महान नेतृत्व म्हणून स्वर्गीय आमदार वल्लभशेठ बेनके यांचा उल्लेख तालुक्याच्या इतिहासात नोंदला गेलाय. अकरा फेब्रुवारी रोजी दीर्घ आजाराने त्यांचे निधन झाले. आज त्यांच्या दशक्रियेनिमित्ताने राजकीय, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या दशक्रियेप्रसंगी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील, आमदार दिलीप मोहिते, जगन्नाथ शेवाळे, उद्योजक देवेंद्र शहा, बाळासाहेब दांगट, आशाताई बुचके, मंगलदास बांदल, हरिभक्तपरायण पंकज महाराज गावडे, संजय काळे, शरद लेंडे, पांडुरंग पवार तसेच दुःखद अंतकरणाने हजारो चाहत्यांचा जनसागर उपस्थित होता. या बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
तिच्या दुःखामध्ये फक्त बेनके परिवारच नाही, पण तालुक्यातल्या प्रत्येक गाव वाडीतला व्यक्ती आणि महाराष्ट्रातले अनेक त्यांच्याबरोबर काम केलेल्या व्यक्तींना झालं. आणि गेले दहा दिवसामध्ये अनेक लोक आमचं सांत्वन करण्यासाठी भेटून गेलेले आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांची कीर्ती किती होती हे सर्वांना माहिती आहे आणि अनेक वक्त्यांनी इथं बोलून दाखवलं. पण ज्या दहा दिवसामध्ये अनेक लोक आम्हाला भेटून जायचे आणि बेनके साहेबांबद्दल त्यांचे अनुभव सांगायचे, न ऐकलेले लपलेले पैलू बेनके साहेबांचे जेव्हा कानावर आले तेव्हा नेतृत्व करत असताना एखादा नेता काय काय करत असतो या सगळ्या गोष्टी आम्हाला तिथं ऐकायला मिळाल्या. ऋण निर्देश कसं करावं हा माझ्यासमोर एक प्रश्नच आहे. तुम्ही जे पूर्वीपासून जे बेनके साहेबांना आमच्या कुटुंबावर प्रेम केले ते ऋणातून कितीही शब्दात जरी व्यक्त केलं तरी ते मुक्त होऊ शकत नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी साली वल्लभशेठ बेनके साहेबांना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने या तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली.